अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू, निफाड तालुक्यात हळहळ. संभाजीनगर महामार्गावर निफाड तालुक्यातील पिंपळस रामाचे परिसरात अज्ञात वाहनाच्या धडकेत एका नर जातीच्या बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना पहाटेच्या सुमारास घडली असून मृत बिबट्याचे वय अंदाजे 7 ते 8 महिने असल्याचे प्राथमिक पाहणीतून स्पष्ट झाले असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. या घटनेची माहिती मिळताच निफाड वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आवश्यक पंचनामा करून मृत बिबट्याला ताब्यात घेतले आणि पुढील कायदेशीर आणि वैद्यकीय कार्यवाहीसाठी बिबट्याला निफाड वनविभागाच्या उद्यानात हलवण्यात आले असून वन्यजीव संरक्षण नियमानुसार आवश्यक ती प्रक्रिया राबवली जात असल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली. दरम्यान नाशिक संभाजीनगर महामार्गालगत वन्यजीवांचा वावर मोठ्या प्रमाणात असल्याने वाहन चालकांनी विशेषतः रात्री आणि पहाटेच्या वेळेस वेगमर्यादा पाळावी तसेच अधिक सावधगिरी बाळगावी असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे.